हा संदेश तुझ्यासाठी आहे माझ्या बाळा, तर याला नजरअंदाज मुळीच नको करू. ह्या वेळेला तुझ्या मनात काही अशी गुप्त इच्छा आहे ज्या तू कधीच कोणाला सांगू शकत नाही. तुझ्या इच्छा पूर्ण करासाठी तू खूप कोशिश करत आहे. तुझ्या इच्छा पूर्ण नाही झाल्यामुळे तू माझ्यावर खूप उदास आहे. तुला वाटते की मी तुझी खूप परीक्षा घेत असतो. हे खरं आहे माझ्या बाळा. परीक्षा तर मी घेतोच, परंतु तुझीच नाही, माझ्या पूर्ण भक्तांची. जो भक्त निस्वार्थी असतो त्याला मी सगळंच देऊन देतो आणि जो भक्त अहंकारी असतो तेव्हा त्याच्यापासून सगळंच घेत असतो. मी माझ्या भक्ताला मायापासून दूर, कष्टापासून दूर, पापापासून दूर एक निर्मल हृदय देतो, कारण तो या पृथ्वीवर नेहमी खरा बोलत राहिला पाहिजे. ह्या पृथ्वीवर जे काही होत आहे ते काहून आणि कशासाठी होत आहे हे सगळं खरं खरं मी त्यांना सांगत असतो. माझ्या बाळा, ह्या संसारामध्ये कोणाच्या जीवनात दुःख नाही, कोणाच्या जीवनात कमी तर कोणाच्या जीवनात जास्त असतो. परंतु जो या दुःखामुळे पृथ्वीवर देवाला विसरून जातो तर तो कितीही पापी असला तरी पण त्याचं वाईट देव कधीच होऊ देणार नाही. माझ्या बाळा, तुझ्या इच्छा तर कधी नाही कधी पूर्ण होणारच, परंतु देवाला कधीच विसरू नको. जीवनात सगळं भेटून सुद्धा शांती आणि संतुष्टीची कमी हमेशा राहत असते, म्हणून तू धैर्य ठेव आणि जेव्हा उचित वेळ येईन तेव्हा देव जे तू विचार केला नाही त्याच्या अधिक देईल. तेव्हा तुला काही म्हणायची गरज नाही राहील. माझ्या प्रिय भक्ता, माझा ह्या संदेशला पाहत असेल तर एक कमेंट हर हर महादेव लिहून घ्या.